तोंडरे येथे भाजप उद्योग आघाडीचे पनवेल तालुका उत्तर मंडळ अध्यक्ष महेश पाटील यांच्या पुढाकाराने आणि तोंडरे ग्रामस्थांच्या सहकार्याने दिवाळी पहाट हा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आयोजित या कार्यक्रमात श्रोत्यांनी सुरांच्या पर्वाचा मनमोहक आस्वाद घेतला. गायक विशाल रसाळ, गायिका सोनल रसाळ आणि श्रुती पाटील यांच्या सुरेल गायनाने वातावरण भारावून गेले, तर पखवाज साथ रायगड भूषण मधुकर धोंगडे यांनी दिली. तोंडरे ग्रामस्थांसह परिसरातील नागरिकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. महापालिका निवडणुकीबाबत विचारले असता महेश पाटील म्हणाले, हा उपक्रम गेल्या चार वर्षांपासून सातत्याने पार पडत असून याचा निवडणुकीशी कोणताही संबंध नाही, परंतु महापालिका निवडणुकीसंदर्भात पक्षश्रेष्ठींकडून जो आदेश मिळेल त्यानुसार आम्ही पुढील वाटचाल करू, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
दिवाळी पहाट हा अनोखा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे महेशदादा पाटील तो ग्रामस्थ मंडळ तोंडरे यांच्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे ते दरवर्षी हा कार्यक्रम राबवत असतात आणि अतिशय उत्साही असतो सगळं वातावरण. आम्ही आल्यानंतर सगळ्यात आधी दादा उभे होते म्हणजे पहाटे पाच वाजता आणि त्याच्यानंतर सगळ्या अरेंजमेंटला सुरुवात झाली. माझ्यासोबत गायला सोनल रसाळ आणि श्रुतीताई पाटील होत्या. वादकांमध्ये मधुकर बुवा धोंगडे असे नामवंत सगळे कलाकार मंडळी आणि आम्ही सर्वांनी मिळून दिवाळी ही संगीतमय साजरी केली. त्याबद्दल मी महेशदादा पाटील यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. सेवा दिल्याबद्दल, संधी दिल्याबद्दल खूप त्यांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
प्रथम आज दिवाळी पाडवा, पाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो. कार्यक्रम खरोखरच चांगला झाला. विशालदादा रसाळ असले तर कार्यक्रम चांगला होणार नाही असं वाटतच नाही. आम्ही आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात चार वर्षा अगोदर केली. आमचे मोठे बंधू नाना पाटील, श्रीनाथ पाटील, हरेश दादा, महेंद्र दादा या सगळ्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आम्ही तोंडरे गावामध्ये पहिल्यांदाच साजरा चार वर्षा अगोदर राबवण्यात आला. तेव्हा प्रथमच विशालदादांनीच हा कार्यक्रम केला होता आणि सतत आता तीन वर्ष सलग विशालदादाच करतात. सांगायचं असं आहे की आमच्या गावामध्ये सतत आपण गावामध्ये सहजासहजी दिवाळी पहाट, दिवाळी संध्याचा कार्यक्रम कुठे होत नाही. चार वर्ष अगोदर आम्ही सगळ्यांनी अशीच तयारी केली, बाबा आपल्या गावात आपण हा कार्यक्रम राबवायचा. दादांना सहज फोन केला, दादा असाच कार्यक्रम ठेवायची इच्छा आहे. दादांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. काय पहिल्या वर्षी कार्यक्रम चांगला पार पडला आणि आतापर्यंत हे चौथं वर्ष आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. या दिवाळीच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये असा कार्यक्रम करतो, ग्रामस्थांना पण त्या कार्यक्रमाची ओढ असते. त्यामुळं कुठंतरी एक आनंदमय वातावरण सकाळी दिवाळीच्या पहाटे आपण सर्वांना पाहायला मिळतं.
बरं, आता निवडणुका जवळ येत आहेत, अनेक लोक इच्छुक आहेत, त्याच्यामध्ये तुमचं देखील नाव चर्चेत आहे. तुम्ही स्वतः अशा परिस्थितीमध्ये इच्छुक आहात का, किंवा जर पुढे निवडणुकांमध्ये काही जर असेल तरतूद किंवा काही तुमच्या डोक्यात काय नेमका तुमच्या भावना काय त्या बाबतीत?
सागर दादा, तुम्ही कोड्याचे प्रश्न विचारण्यामध्ये एक्सपर्ट आहात, <laughs> त्याच्यामुळे उत्तर देणं पण थोडं तेवढं कठीण असतं. सांगायचं असं आहे, ह्या कार्यक्रमाशी आणि निवडणुकांशी काही संलग्नता नाही आहे. माझे सहकारी आहेत, कृष्णा शेठ आहेत, अशोक साळुंके आहेत, अजून इतर सर्व सहकारी हे देखील दरवर्षी आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवतात. ह्या सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम खरं तर पार पडतो. पण नक्की इलेक्शन तोंडावरच आहे, पुढे इलेक्शन लागण्याची शक्यता आहे, पण इलेक्शन आणि हा कार्यक्रम याच्यात काही संबंध नाही आहे.
संबंध नाही याचा.
पण आम्ही हा प्रयत्न करू की हा कार्यक्रम रेग्युलर चालू राहायला पाहिजे. विशाल दादा आहेत, अजून आमचे
नाही, कारण काय विचारलं विचारण्याच्या दोन गोष्टी होत्या. एक तर आमचे मित्र महादेवजी गगड गडगे यांनी वारंवार आपल्या म्हणजे तुमच्या मिसेस काजलताई आमच्या, त्यांचा वारंवार नाव नामोल्लेख केला. तुमचाही नामोल्लेख होताच. काय असतं, आमच्यासारख्या पत्रकारांना माहीत असतं, दोन लेडीज आणि दोन जेंट्स असंच आरक्षण असतं ना, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीकडे पत्रकार मंडळींना पाहावं लागतं. म्हणून मी विचारलं की बाबा तुमची खरोखर इच्छा आहे का, तसं काय नेमका काजलताई तुम्ही काय नेमकं असणार आहे?
प्रभाग रचनेमध्ये दोन महिला दोन पुरुष अशी आरक्षणाची बाजू आपल्याला तर ठाऊकच आहे. परंतु आमचा जो इलेक्शन लढण्याचा विषय असेल ते आमच्या वरिष्ठांवर डिपेंड आहे. आमचे वरिष्ठ जे मार्गदर्शक किंवा ते आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करू, बाकी त्यांच्या सूचनेनुसारच आम्ही चालणार.
तर ब्रँडिंग करत आहात ताईंची, काजल ताईंची असं म्हणता येईल का?
ब्रँडिंग करत आहात म्हणजे ऑलरेडी ती प्रभागाची अध्यक्ष आहे, महिला मोर्चाचे प्रभाग क्रमांक दोनची अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ब्रँडिंग म्हटली तरी काय त्याला वावगं नाही, पण ती माझ्या सोबतीला असते सगळीकडं. ते ऑलरेडी समाजकार्य चालू आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्रोड्यूस करतो, दुसरं काय.